हे आमच्या गाडीतले आमचे सहप्रवासी. हे काका काहीतरी सांगते आपल्याला दोन शब्द. बोला काका.
हा नमस्कार, मी लोहार, ठाण्यात राहतो आणि मला आनंद आहे की नवीन मंत्रिमंडळात आमच्या ठाण्याचे अ, उपमुख्यमंत्री आहेत आणि परिवहन मंत्री माननीय सरनाईक साहेब. सरनाईक साहेब, बघा कसारा घाटातली अवस्था. इकडे ट्रक कंटेनर पलटी झालेला आहे. पोलीस पोलीस यंत्रणा जीव तोडून काम करते.
ते आपलं बरोबर बरोबर. येस येस.
ट्रॅफिक कंट्रोलिंगचं काम जीव तोडून करते, परंतु आता या एस टी बसेसची अवस्था अशी झालेली आहे, जुन्या बसेस आहेत, बसेस जुन्या झालेल्या आहेत, घाट चढू शकत नाहीत. त्याच्यामुळे आपण एस टी महामंडळाकडे जो परिवहनचा आपल्याकडे चार्ज आहे, एस टी महामंडळाकडे जर आपण लक्ष द्या आणि काहीतरी सुधारणा करा.
हां, देतील देतील. ते बघा अजून बस चालल्यात लाल. म्हणजे बघा बसची अवस्था बघा कशी आहे, तोडलेल्या फोडलेल्या आहे. <laughs> जोडलेल्या बसेस सर्व. पुढे बघा, पुढे बघा, पुढे बघा. हां, भयंकर अवस्था.